समोर बघा, आमच्या अंथरट गावातील बच्चा आहे आणि प्रसिद्ध गाडा मालक आणि जुने छकडी ड्रायव्हर बळीराम शेठ डायरे आज यांचा बच्चा आहे आणि त्यांचा आज वाढदिवस पण आहे आणि बच्चाने आज गुलाल घेतलाय. बच्चा आणि याचं नाव आहे शिवा आणि बच्चा पळाला.
शिवा.
तर काय सांगाल, आज गुलाल झालाय?
आज गुलाल झालाय म्हणजे मी वयाच्या 19 वर्षापासून शर्यती करतोय आणि आज 70 वर्ष माझा वय आहे.
100% आज बर्थडे आणि 70 वर्ष झाले. आणि ड्रायव्हर कोण होता गाडीवर?
70 वर्ष झाले तरी बी ड्रायव्हर आज मी स्वतःच होतो.
स्वतः ड्रायव्हर होतं. कसं वाटतंय, बच्चाने तुम्हाला गुलाल भेटून दिलाय?
काय बच्च्याने गुलाल म्हणजे बच्च्याने गुलाल पारलाच नाही अजून.
अजून गुलाल पाडलाच नाही का? किती शर्ती झाल्या?
पारलाच नाही. 25 शर्ती झाल्या त्याच्या.
25 शर्ती झाल्या, अजून परत गुलाल नाही पाडला. तर कसं वाटतं, तुमच्या खाली कशा ड्रायव्हर की होती ना आता कशी आहे?
आमच्या खाली पराने होत्या, आता हाताने उचकाचे.
मग आज तुम्हीच गाडी हाकलली?
स्वतःने मी गाडी उचकली.
बच्चा आपला कुठून घेतलेला?
बच्चा आपला घेतलेला चाकांवरून.
कितीची खरेदी होती?
ती खरेदी होती 22, 22,500ची.
तर बघा मित्रांनो, 22,500 असं मोठ्या रकमेचीच बैला घेतली पाहिजे असं काय नाही. तुम्हीच घडवला का याला?
मी स्वतःनेच घडवला त्याला.
शिकवण वगैरे तुम्हीच दिली काय?
स्वतःनेच शिकवण वगैरे तिची.
तर काय सांगाल, याचं भविष्य पुढचं कसं बघताय तुम्ही?
त्याचा भविष्य त्याला लई मागणी आहे.
मागणी येते?
मागणी भरपूर मागणी आहे, पण मी देत नाही म्हणला. मला चांगला आवडलाय तो.
म्हणजे नक्की तुमचं नाव करेल असं तुम्हाला वाटतंय काय?
हा, असं वाटतं मला.
100% नाव करेल तो. आणि किती बैला सांभाळली तुमच्या दावणीला, अशी किती झाली?
बैला अशी किती काय हजारात बैला गेली असतील येऊन माझ्या दावणीला.
बरीच मोठी मोठी काय विकली, विकली खरेदी केली?
मोठी मोठी नावाजलेली बैला येऊन गेली.
100%. आणि तुम्ही कोणत्या कोणत्या गाडीवर बसला मोठ्या?
मोठ्या गाडी आता त्या टायमाला मोठ्या गाड्या काय चिकार मोठ्या गाड्यांचे बसलो ना.
त्या कालच्या शर्ती ना आताच्या शर्ती काय फरक काय?
त्यांच्या शर्यतीत लय फरक आहे, लय फरक आहे.
काय वाटतंय तुम्ही काय म्हणजे?
त्या टायमाला फरक नाही होते, आता हाताने उचकायचे.
तर तुम्हाला गुलाल देत राहील तुमचा बच्चा आणि असाच गुलालात ठेवील नक्कीच 100%. बा बच्चा. आता आपण जाऊ शिवा आणि त्याच्या मालकाकडे. शिवा आणि बच्चा पळाला आणि शिवा आहे आपल्यासमोर आणि त्याचे मालक तानाशी शेठ डायरे, आमच्या गावचे पाटील. तर काय सांगाल, कसं वाटतंय बच्चानी गुलाल घेतला आज तुमच्या?
घेतलं ना बच्च्याने गुलाबात.
तर कशी काय गाडी पळाली?
मस्त पळाली.
मग किती वेळा गाडी पळाली ही तुमची?
गाडी आमची चौथी बोलते.
तर बा मित्रांनो, हीच गाडी बैल घेतलं तिथून गावातलीच गाडी पळते, घरचा साथ पळतोय. कसं वाटतंय, गावातलाच पायरा, इथं तिथे पायरा मागायची गरज नाही?
गावातला पायद्याविषयी बाहेरच्या पायद्याविषयी गावातला पायदा परवडला ना.
नक्कीच, म्हणजे आपली एकजूट आणि बोलून चालून.
एकजूट गावी बोलू चालून जोडी जाते.
हां, आणि गाडी पण मस्त पळते. काय वाटतंय, किती दिवस पाळणार ही गाडी, काय वाटतंय?
गाडी मस्त बोलते, बरं बोलते गाडी. आता पळेल तेवढी पळेल, त्याच्यानंतर बघू काय असेल त्या. हे पळते तेवढं पळते.
आणि पावसाळ्यात कसं काय बैलांचं नियोजन, कुठं ठेवाल बैल?
पावसाळी घरी, आपलं स्वतःच्या घरी.
स्वतःच्या घरी गाठा वगैरे नाही का?
नाही गाठवणार, स्वतःच्या घरी.
कितीची खरेदी होती ही आपली?
त्याची 24,000 आहे घरी ती.
24,000ची खरेदी. तर कधी किंमत तुम्ही सांगितलं का, किंमत याला मागणी येते, कितीपर्यंत मागणी आली?
तरी 1.5 लाख झाली म्हणजे.
1.5 लाख मागणी आली.
हां, नाही द्या, नाही द्या.
काय द्यायचे विचार आहेत का तुमचे? नाही नाही द्यायचं काय? बोलतोय 100% द्यायचा नाही आणि अशीच तुमचं नाव करीत राहील तुमच्या दावणीचा.
तर कधी घेतला होता?
आता म्हशीच्या अगोदर.
काय वाटतं, काय बघता तुम्ही याच्यात, किती पळेल, कसं काय वाटतं, नाव करेल का तुमचं?
निघत पळतो तो, पुढे काय सांगू शकत नाही मी. निघत तर आहे तो.
म्हणजे नाव करतो का तुमचा?
नाव करतो ना.
आज कशी पळाली गाडी तुमची, काय सांग?
मस्त पळाली.
मस्त पळाली. तर याच्या पुढे कसं काय असेल नियोजन याचं?
असंच.
असंच काय? तर 100%. तुम्ही कधीपासून शर्यती हाकलता काय?
अंदाज अंदाज.
यंदाच काय बैल घेतला होता?
25 शेती आहे.
25 शर्यती झाल्या. तर आधी कोणती बैल होती का तुमच्या दावणीला?
होती ना.
होती काय? नाव सांगा त्यांची.
त्यांची लय ओपली मी ती.
म्हणजे काय आपलं?
आणायची वापायची तर आखली नव्हती.
100% असाच गुलाल भेटत राहील तुम्हाला आणि घेत राहील. धन्यवाद बाईट दिल्याबद्दल, शुभेच्छा असतील तुम्हाला.